Selfie, group selfie.
हो, घ्या लवकर.
Story on wheels मधला एक दमदार आवाज आज आपल्या सोबत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज की. आता तुम्ही हार्ले डेव्हिडसनच्या दोन गाड्या बघितल्या, पूर्णपणे रामायण त्याच्यावरती पेंटिंग केलेले आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. स्विमिंग टँकमध्ये आंघोळ वगैरे झालेले, सगळ्यांनी कपडे बिपडे आवरायची तयारीला लागलेले आहेत. मी फास्ट फास्ट आवरून बाहेर पडलो. लॅपटॉप आपला व्हिडिओ अपलोडिंगला लावला होता रिसेप्शनला, कारण तिथंच फक्त त्यांची वायफाय रेंज आहे, तर तो आणायला जायचा आहे. आता जवळपास अकरा वाजून गेले ती. स्विमिंग टँकमध्ये कसं दोन तास आमचं निघून गेलं काहीच कळलं नाही. आणि भुका जाम लागले ती, सगळे म्हणायला लागले ती बाहेर जाऊन पहिलं कुठेतरी जेवूया, जेवल्याशिवाय असं पोट भरल्यासारखं वाटणार नाही. पावले ती जाम, त्यामुळं सगळे अशी भेंडाळल्यागत झाली ती. काल रात्री थोडा केला, सकाळ सकाळी उठून राहिलेला व्हिडिओ एडिट केला आणि मग अपलोडिंगला इथं रिसेप्शनला यायला लागलं. चला चला आवरा, नियोजन करा. इथं सगळी कार्यकर्ता बसले ती जेवायला जायच्या तयारीत.
थांबा एक दहा मिनिटात जाऊया. हा
हां, ती गुळ शेंगदाणा वगैरे ठेवा आता साईडला.
होय.
आवरा चला.
उगाच त्याच्याने पोट भरू नका.
त्यानं पोट भरलं की जेवणार काय? हो ना ना, उठा उठा, काय करताय तुम्ही?
बऱ्यापैकी खाल्ली.
I B W साठी येऊ का?
ही हाड बाहेर येईल, आवरा.
I B W साठी भांग पडतो.
हा, I B W साठी भांग पाडतात पाटील सर. मामा तुम्ही,
मिशा पिळतो.
मामा पण निशा.
मामा
मिशा पिळायला पाहिजे मला.
मिशा पिळा बाबा. ओ ती किट किट प्रत्येकाचं प्रत्येकाला देतो.
कोण बोलतोय?
चला वर,
राग मार्गे म्हणून
चला.
चला वर चला, किट देतो तुमचं तुम्हाला
काल पैसे देणार नाही मला.
चला, आपापलं किट घेऊन ये चला.
प्रत्येकाचं. चला किट देतो, चला. हा हाय हाय, लावल्या लावल्या.
अमोलच्या खोलीत लाईट कमी आहे काय?
ते हे लावा, पडदा कुठं आहे?
तर बॉक्सात सगळ्यात पहिल्यांदा टर्बो क्लबची बॅग आलेली आहे. कुणाच्या नावावर टाकायचं बघूया, थांबा. एक टी शर्ट, I B W ची बॅग, टी शर्ट.
हा.
हा, आता हे कोणाच्या नावावर आलंय? हनुमंत पाटील.
येस,
येस, टाळ्या वाजवा.
हनुमंत पाटील नावाचं किट गेलं.
घ्या.
ये होईना बात.
काढा काढा, टी शर्ट वगैरे काढून दाखवा.
एक बॅग,
दुसरं किट काढायचं चाललेलं आहे.
दुसऱ्या किटचा नंबर कोणाच्या नंबरावर जातोय बघूया. लागलेच
तो शेवटला राहील त्यानं.
काय नाही, काय नाही, शेवटला राहील ती. आपलं पहिलं नाव आलंय म्हणून आवाज निघाला.
नाही नाही, ज्याचं पहिले येते त्याने पार्टी द्यायची असते.
हा, लकी नंबर, लकी मॅन.
हे घालायचं काय?
राजकुमार पाटील सर, राजकुमार पाटील
अरे चला, अरे वा, मस्त आणलेले.
हा.
सर.
हा हा.
ठीक आहे.
या.
ओय, हे इकडे कसं फिरवायचं?
ओके, असं आहे व्हय.
बघा.
स्टिकर कुठं लावायचं?
काय फक्त आता
गाडी लावायचं काय?
हा,
हा?
किट पदार्थ काम
नवीन गाडीला, ह्या गाडीला लावायचं नाही.
बघा, हे बघा किट बघा एक एक.
अरे माझ्या नाव चालेल.
आहे.
तीन नंबरचे मानकरी
अरे वा, बेस्ट आहे अमोल.
तीन नंबर का
अमोल,
मी ना
काकोरी क्रमांक फायनल तीन नंबरचे मानकरी Amol Gurav नाव लागलेलं आहे. चला आम्ही ठेवतो साईडला.
चला
चार नंबरला नाव निघलंय अजित महाजन.
हा.
मजा आहे.
ओके.
काका
काहीतरी राजकारण चाललंय या.
मला कॅमेरा धरायला माझंच शेवटाला
कॅमेरा.
अजित अजित दादा गट आणि काहीतरी चाललंय.
कळलं का?
अजित महाजनचं नाव अजित दादा गटामुळे आलेलं आहे.
हे टॅग मला आलेला आहे.
हे बघा इथं घालात घाला घाला आत.
याच्यावर नाव आहे का बघतो.
बा पाचव्या नंबरला कोण येते बघूया.
परत ते आवळायचं आहे आता तर नाही, पण आत्ताच घातलं तर काय हरकत आहे?
काय होतं?
प्रकाश पाटील आले बघा.
चांगला आहे ना काय?
एक हजार एक टक्के कुठेही राजकारण चाललेलं नाही.
हा
एकदम व्यवस्थित आमचा चोख कारभार आहे,
हा
आता नाव आल्या म्हणतात.
नाही नाही, या आता तर डबल राजकारण केलं.
चोख कारभार आहे.
नानांनी तक्रार केली म्हणून लगेच नानाचं नाव काढलं, आम्हाला मागं ठेवलं. हा असं आहे.
हा
अमोल आता जादू करायला
हे बघा, नाही नाही
हा ईव्हीएम मिशनचा घोटाळा नाही, लक्षात ठेवा.
लागलेला आहे. नाही
अमोल गुरवचा पण घोटाळा नाही. ठीक आहे तुमचं तुम्हाला.
नाही,
आभार आहे, आभार आहे, धन्यवाद.
ते काढून मी नवीन.
थांबा हो का तुम्ही म्हणशीला किचन काढा नाही परत कोणाचं नाव यायचं परत म्हणा आमचं नाही.
अमोल आहे. होय होय, आलोय, रात्री आलोय इथं.
दोन आहेत शेवटचे.
चालतंय, भेटूया तिथं.
टॅग बाहेर आलेला आहे.
तुम्ही कुठे उतरलाय?
कुणाच्या नाव आहे कॅमेराला दाखवा.
कोण आहे?
अभिषेक बुरके.
आणि हरलेले आहे
लास्ट नंबर मी.
लास्ट नंबर,
अभिषेक बुरकेचा टॅग आलेला आहे बाहेर. बाबा कुठे गेले?
सेकंड लास्ट
त्यामुळे आता शेवट.
तसं नाही, माझा नंबर इथे का बघायचंय मला.
नेमा तो काढा की हलवून की हलवून काढा की.
आला गेलाय.
हे तुमचे सगळे बंडल घेऊन ठेवा.
सगळ्यात लास्ट नंबर.
नमस्कार नमस्कार म्हणलं.
टॉप बॉक्स रिकामा झालेला आहे.
जय श्रीराम.
ज्याने सगळ्यांचं बुकिंग केलं त्याचाच नंबर लास्टला आला.
जय श्रीराम. सगळे आता जेवायला बाहेर पडलोय. कचकाटून जेवायचं म्हटलं पहिलं आणि दुपारनंतर I B डब्ल्यूला जायचा विचार केला आहे, कारण आत्ता ऊन भयानक आहे, एवढं बेकार काढतंय का नाही की वाईट. का नाही मामा?
दोन दिवसात काळं झालेलं आहे.
जेवण खाणे झालेलं आहे. इथं पाठीमागं बघा गोवा काय गोवा स्पाइसमध्ये जेवलो. आयला असली गर्दी आहे का नाही इथं बेकार. आमचं वेटिंगच दीड तासाचं लागलं. त्यानंतर जेवण मिळालं. जवळपास चार वाजायला आले ती. आम्ही अजून I B डब्ल्यूमध्ये पोचायचं आहे. दोन वाजता I B W चालू झाला आहे. यावर्षी म्हटलं एक दिवस अगोदर आलो आहे आणि तेवढ्यासाठी, आणि व्हायचा तसा उशीर झालेलाच आहे. एकमेव जेवणामुळं उशीर झाला बघा. तर आता इथनं पळत सुटणार आम्ही डायरेक्ट हॉटेलला, टी शर्ट चेंज करणार आणि नॉनस्टॉप I B डब्ल्यूमध्ये घुसणार आहे. तर डायरेक्ट आता आपण भेटू I B डब्ल्यूला. बरोबर या इकडे, इकडे या माझ्या मागणात डाव्या हाताला या लवकर.
Entry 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 गंडे.
चलो ग्रुप सेल्फी है.
Okay okay, group selfie group selfie photo काढा.
Thank you, love you.
Thank you thank you thank you very much. गेल्या वर्षी स्वप्न अर्धवट राहिलेलं ती या वर्षी पूर्ण झालं. एक नंबर काम झालं. जयेश पाजी गाठ पडले. अहो ड्रोन धरा कोणीतरी. लागल्या हाताने स्टिकर पण मिळाली त्यांची. मागच्या वर्षी लय प्रयत्न केला होता त्यासनी भेटायचं, एकदाच यावेळी भेटणं होऊन झालं. एक नंबर फिलिंग. तो बायकर आहे त्यालाच माहिती काय विषय आहे देव. चला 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 चला, भरपूर गाड्या बिड्या झणझणीत, काय माप सुट्टी नाहीच. लय गाड्या भयानक. तर काय विषय आहे, काय विषय आहे, लय कालवा आणि दंगाय. बघूया काय विषय आहे नक्की.
More to compete with. Gentlemen, you can do it. Guy in the white shirt, you haven't waited for more than three seconds. Come on. Come on.
चांगलं गडी कुतवायचं चालू आहे तिथं जोरातच. लंडनला जाऊन आला तुम्ही?
या ब्रो.
कालच आले. मराठी
Years of uh, India Bike Week and
ना मराठी नहीं, Hindi, English.
Hindi.
Jameson. Of course, Jameson is an Irish whiskey brand.
तो कैसा London का ट्रिप कैसा रहा?
First things we, we propagate uh, safe riding and not drinking and
London का ट्रिप बहुत बढ़िया रहा और अभी कल ही आया हूँ वापस।
हाँ
riding. That's important for me to say first.
अभी तक अपनी मोटरसाइकिल के ऊपर छियालीस कंट्रीज ट्रैवल किया,
But this has been ten years of an
forty six.
छियालीस कंट्रीज ट्रैवल
absolutely brilliant
बाप रे बाप,
किया और
journey.
एकदम बढ़िया है, एकदम proud feel वाला काम कर दिया आपने.
Uh, the brand actually stands for kinship, bonding. It stands for independent
या bro,
एक नंबर एक Number.
spirit.
तो डायरेक्ट यहाँ गोवा आए हो?
<clears throat> So what we thought is what best to celebrate the ten years of a great legacy with the, with the festival is to
हाँ directly अपनी मोटरसाइकिल जो है London से बाय एयर भेजी इस event के लिए
अच्छा
launch something which we can call our own.
और फिर मुंबई से Goa आ गया।
So this is uh, a celebration of
अच्छा अच्छा.
या India का
everything that we have been through in the
आ, आगे आगे
झंडा हर हर कंट्री में।
last ten years. Uh, and it's, I think, a
आगे की कंट्री के लिए all the best.
Thank you so much भाई।
beautiful thing that we have done. Uh, we've done this with, of course, the bike is a Harley Davidson, and we've done
Satish Rao motor rider group की तरफ से. ये सब हमारा ग्रुप है ये सब.
okay
this with Bombay Custom
हाँ
Marathi group,
Works, Chef Zia, who came
Marathi Kolhapur
Yeah, yeah, yeah.
Bombay, anyways.
Kolhapur से.
Marathi people मुझे मिले थे
Uh, yeah.
Put your hands together, put your hands together for Bombay Customs.
Switzerland में और उन्होंने जाते जाते जो tata bye bye किया था उन्होंने कहा था Chhatrapati Shivaji
Come on, ladies and gentlemen. I'd like to take the opportunity to call Shell Shade on this stage.
Maharaj की जय.
Maharaj की।
Come on, guys, put your hands together. We're few in number, but we can sound like a million.
एक नंबर एक number, बढ़िया लगा आपसे मिलके, मिलते रहेंगे अभी.
Come on, come on, come on.
Of getting this thing up.
इथं आता Biking stunt चालू आहेत, ते आता बघायला मिळतंय का महत्वाचं बघूया, नाहीतर मग सरळ ड्रोन उडवला पाहिजे.
I will be
लय गर्दी दिसायला लागली इकडे. हो या इकडे. हो हो, स्टोरी ऑन व्हील्स मधला एक दमदार आवाज आज आपल्या सोबत आहे. इथनं मागे स्टोरीज मध्येच ऐकत होतो आपण, किल्ल्यांची माहिती, घाटांची माहिती भाऊच्याकडं पद्धतशीर येत होती. तर तोच दमदार आवाज आज आपल्यासोबत आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर त्याच आवाजात त्यांच्याकडून एक बाईट आपण ऐकलीच पाहिजे.
तुझ्या चॅनलचं नाव काय आहे? <laughs>
<laughs> AG Moto Rider
AG Moto Riders. आणि तू कोल्हापूरचा आहेस, साताराचा?
कोल्हापूरचा आहे, फक्त बत्तीस शिराळाचा आहे. कागदोपत्री मी सांगलीच आहे.
अरे बत्तीस म्हणजे या हा, हा, हा.
नागपंचमीचे बत्तीस शिराळा त्या गावचा आहे आपला हा बत्तीस शिराळा मोटो रायडर्स ग्रुप आहे.
अरे वा,
तुम्ही भेटला स्वर्ग भेटल्यासारखा आहे आम्हाला. <laughs>
thank you so much, मनापासून आभार. ऑडियन्सला पण अप्रोच करतो मी की माझे ऑडियन्स जे बघत असतील, अ, जर का मनापासून प्रयत्न करताय तर सपोर्ट करा आणि अ, आणि अशीच Marathi community, Marathi blogging community पुढे जाऊ दे, याच खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो.
धन्यवाद धन्यवाद. हो हो नक्कीच, धन्यवाद धन्यवाद.
Thank you, thank you.
दमदार आवाज आपल्याला ऐकायला मिळाला. एक फोटो घेऊया मस्तपैकी. भाव साहेब, भाऊंचा बर्थडे आज आपल्या ग्रुप कडून भावना वाढदिवसांच्या भावना वाढदिवसांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चालेल चालेल. मोबाईल शुभेच्छा.
आता विषय असा, आम्ही वाढदिवसाला मराठी पद्धतीत केक कापणं बंद केलंय आमच्या ग्रुपमध्ये तरी.
हा.
आम्ही आता झाड आणलेलं नाही आज, आम्ही प्रॉपरली एक जिवंत झाड गिफ्ट देऊन सगळ्यांचा वाढदिवस साजरा करतो.
अरे झाड देतो. हा,
पुढच्या वेळी जेव्हा भेटशील तुमच्या नावाचं झाड आम्ही स्पेशली साईडला काढून ठेवतो आणि तुम्हाला लावून वाटल्यास त्याचे फोटो पाठवतो.
नक्की नक्की. हा, लावून ठेवा.
तुम्हाला वा- <laughs> तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक Hardik शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you, thank you.
काही गोष्टी नवीन नवीन ऐकायला मिळतात. आता इथं सुपर बाईक रेंटवर पण असते, ही पण ऐकायला मिळालं. आपण त्यांची मेंबरशिप घ्यायची तर ती मेंबरशिप आपल्याला महिन्यातले नऊ दिवस गाडी चालवायला देणार आणि एक वर्षाची मेंबरशिप असणार ती, आणि महिन्याच्या महिन्याला मेंटेनन्स पाच हजार रुपये एक्स्ट्रा भरायला लागणार. हे आणि सिस्टम आहे. तर सुपर बाईक पण रेंटवर मिळण्याची आता सोय झालेली आहे. तर इथं त्यांचा स्टॉल आहे पाठीमागं, बघू शकता तुम्ही. डॅशकॅम सिस्टमचं स्टॉल आहे इथं. इथं इथं एक डेमो पण लावला आहे बघा. तर आता तुम्ही डेमो पण बघितला आहे की तिथं डॅशकॅममध्ये कसं दिसतंय किंवा काय. अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो. प्रीमियम घड्याळांचा ज्यांना नाद आहे त्यांनी इथं येऊन घड्याळ बघावी. एकदम अशी दिकणी दिकणी घड्याळ आहेत. तुम्ही ज्या आता जेवढ्या गाड्या बघितल्या पेंट केलेल्या त्या पूर्णपणे हँड पेंटिंग आहे आणि ज्या त्या ठिकाणी जाऊन स्थळ चित्रण केलेलं आहे त्यांनी. ते दादा आज आत्ता आपल्यासोबत आहेत.
नमस्ते.
आपलं नाव?
मी गणेश शिंदे आणि पण गणेश शिंदेपेक्षा लोक मला, तुम्ही सगळेजण मला माइल्स ऑन कॅनव्हास या नावाने ओळखता.
अरे वा वा वा, नाही
ओके, त्यामुळे माझी ओळख ती म्हणजे बाईकच माझी ओळख आहे.
बर बर बर. तर हे पहिल्यांदाच आम्ही पण बघितलंय आणि ह्याचंही उत्साह किंवा इन्स्पिरेशन तुम्हाला कुठून मिळाले? हे कसं सुचलं की ह्या गोष्टी आपण कराव्या हँडमेड पेंटिंगवाल्या?
नाही मी नाही बेसिकली मी ॲज अ बायकर पहिल्यापासून मी बायकिंग करतो आणि ते आपलं चित्रकलेचा पण आणि आर्टिस्ट पण असल्यामुळे आपली कला जोपासणं एक माध्यम म्हणून आपण अ, मी कॅनव्हास घेऊन जायचो पहिले.
हां बरोबर. बरोबर बरोबर.
पण नंतर कॅनव्हास पेंट केल्यानंतर की आपलं बाईकचं कनेक्शन कुठेच येत नव्हतं मध्ये.
हां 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 बरोबर
ओके, आपण जेव्हा बाईकवर जातो, कॅनव्हास पेंट करतो आणि घरी आल्यानंतर आपल्याला बाईक दिसत नाही, बाईक पार्किंगमध्ये असते खाली.
बरोबर बरोबर.
तेव्हा मी ठरवलं की बाईकवरती आपण पेंट करायचं.
अरे वा वा वा, हा एक कन्सेप्ट आहे का? असं कधी झालं नाही ना की कॅनव्हासच संपला आणि वेळेअभावी गाडीवरतीच पेंट करावा लागला, असं कधी झालं नाही ना?
नाही नाही, तसं काही नाही.
<laughs> नाही नाही, अतिशय सुंदर तुम्ही काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी एम ई टी आहे ती वैयक्तिक आमच्या तरी खा म्हणजे भरपूर हृदयाच्या जवळ आहे. आमच्या घरी पण आहे इथं, आमच्या वडिलांचे, तर जवळपास तीस वर्ष पूर्ण झाले ते एम ई टीला. आता ती बघून अशी इच्छा व्हायला लागली की तुम्हाला भेटून ती पेंट करून घ्यावी तुमच्याकडे, रिस्टोर करून.
पुन्हा हे करा.
अजून चालू आहे ती. एक नंबर काम आहे. आनंद झाला तुम्हाला भेटून, तुमच्या कामाला बघून आनंद झाला. एक नंबर काम आहे, असंच काम चालू राहू दे.
असंच काम चालू राहून द्या.
कधीही वेळ मिळाला तर बत्तीस शिराळाला अवश्य भेट द्या.
नक्की नक्की.
नागपंचमीचे बत्तीस शिराळा, नागपंचमी बघायला आहे आमच्या इकडे.
ओके. नक्की नक्की.
पाठीमागं जे आता तुम्ही हार्ले डेव्हिडसनच्या दोन गाड्या बघितल्या, एवढ्या जबरदस्त पेंट केल्यात का नाही, पूर्णपणे रामायण त्याच्यावरती पेंटिंग केलेले आहे. एवढं भारी अट्रॅक्शन आहे का नाही, एकदम असं काळजात भिनलं ती सगळं बघून. एवढ्या जबरदस्त ह्या दोन हार्ले डेव्हिडसन तिने पेंट केले ती, एवढं जबरदस्त ग्राफिक्स आहे, सगळं डिटेलिंग केलेलं आहे. एक नंबर म्हणजे एक नंबर. मला या I B W मला या I B डब्ल्यूमधलं सगळ्यात जबरदस्त काय वाटलं असलं तर ह्या दोन हार्ले डेव्हिडसन वाटल्या. एक नंबर जबरदस्त इन्स्पायरिंग ही गोष्ट आहे. आवडलं आपल्याला ते, शंभर टक्के आवडलं. मी एवढा दिसतोय का? एवढा एवढा
हा, ओके.
एवढा दिसतोय का मी? एवढा छातीच्या लेवलला, छातीच्या एकदम असं छातीच्या लेवलला.
हा, थांब थांब. हा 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 हा.
केवढा ट्रक आहे बघितला,
ट्रक नाही, ती इंडेवर आहे, इंडेवर.
अख्खं घर बसतंय माझं ह्याच्यात. तरी पाठीमागं मित्रांनो बघू शकता इंडिवेअर आहे, त्याला रॅप्टॉरचं किट घालून ठेवलेलं आहे सगळं. एवढी जबरदस्त आणि एवढी मोठी दिसते का नाही गाडी, तेरा घर चला जाएगा इसमें असं काम आहे या गाडीचं. एवढी मोठी गाडी आहे, जाम मोठी, केवढी हाईट आहे बघा की ह्याच्या काचाला माझं डोसके येते. ट्रकच आहे प्रॉपर, नजरेत बसत नाही एवढी मोठी गाडी आहे मागं. आणि इकडं जयेश पाजीची पोर्शे उभा लागलेली इथं, ते मगाशी आपल्याला गाठ पडलेतच आणि त्यांची गाडी आता इथं आहे, ती पण गाठ पडली. तर आपल्या पाठीमागं बघू शकता लडाख टेंट उभा आहे, मस्तपैकी फ्लॅग वगैरे लावून रंगीबेरंगी लडाख टेंट उभा आहे.
बाबाजी.
बाबाजी आले कॅमेरात, बाबाजी आले. ती आबा आर वन फाय वर नाचते ती. आर वन फाय वाले बाबाजी गाठ पडलेले, त्यांच्या आता गाठ घेऊन मस्तपैकी आता निघाले एक्झॉरच्या स्टॉलला. एक्झॉरच्या स्टॉलला काही नवं जुनं आलंय का ती बघूया. हेल्मेट नवीन लॉन्चिंग असलं तर ते पण कळून जाईल. लांब ना तरी जोरात काय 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 दिसायला लागले तिथं.
इथं आपल्या पाठीमागं बघू शकता जी आपल्या शिरोली एम I D C कोल्हापूरमध्ये जी गाडी तयार झालेली आहे ब्रिक्स्टन कंपनीची, त्याची दोन मॉडेल पाठीमागं उभा आहेत, एक पाचशे सी सीमधली आणि एक बाराशे सी सीमधली. तर ह्यो पहिल्यांदाच I B W एक्सपोला त्यांनी आत्ताचा पहिल्यांदाच त्यांनी आपला स्टॉल लावलेला आहे ब्रिक्स्टन मोटोनं. आपल्या सगळ्यात महत्त्वाची आपल्या गर्वाची गोष्ट, आपल्या कोल्हापुरातली जी एक पहिल्यांदाच कुठली तरी इंटरनॅशनल बाईक आपल्या इथं तयार व्हायला लागल्या. एकदम टॉप क्वालिटी आहे, डोळ्यानं बघायला तरी एक नंबर गाडी आहे दिसायला. आणि जवळपास यांचे चार ते पाच मॉडेल आहेत. इथं पाठीमागं स्टॉल तुम्हाला दिसेलच बा, चार ते पाच मॉडेल यांनी काढलेले आहेत. आणि सगळ्यांची डिझाईन रेट्रो पण आहे आणि क्रूजवाली पण आहे. जबरदस्त लुक आहे त्याचा, जबरदस्त.
Into a whole different space, and all of you are in for a treat. Every single one of you, make some noise for All Yellow!
काय भयंकर गाड्या आल्या ती के टी एमच्या यावेळी, जबरदस्त भयंकर. तीनशे नव्वद नवीन आलेले रॅलीवालं मॉडेल आले, आठशे नव्वद आल्या, बाराशे नव्वद आल्या, जबरदस्त मॉडेल आल्या ती के टी एमच्या यावेळी. नादच करायचा ना बाकी. आता जरा ऑर्केस्ट्रा बघून घेऊया. सालाबाद प्रमाणे आपल्याला योगेश सर गाठ पडलेले आहेत. मागच्या वर्षी पण गाठ पडले होते आणि या वर्षी पण गाठ पडलेले आहेत.
नाही पण मध्ये आपण दोन वेळा भेटलोय.
या उभं राहा, उभं राहा, सगळा ग्रुप फोटो घेऊया एक आणि जाऊया. कॅमेरा कोण धरला? अहो फोटो कोण काढणार आहे आपला?
Cameraman focus.
Focus, cameraman focus.
कुठं आहे दिसत नाही आम्ही. आम्ही कुठं आहे?
अहो इकडे फिरा की, इकडे असं, इकडे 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 इकडे. हा दिसतंय दिसतंय.
हा हा इकडं असं आहे.
Are you ready to get rowdy in this bitch right now? Let's get rowdy in this, let's go! Too many hits you have thoughts, there's inadequate space. Allow me to shatter your faith, the adequate way to proving a rap, my lyrics will bomb and never see I better go battle you against charge with pedophilia. Feel this currency, y'all are bankrupt. Just another trend about to fall off the bankrupt. You talk for peace, say the fun in your face. Never rap, all they do is chase honeys and sing. <laughs> I'm looking I can betcha. Couldn't believe if you was a hooker on the stretcher. Believe me, I'm the only voucher. Yeah, cause you not kidding. You're like Stuart Gordon in presence of Yuvraj Singh. I'm not for busting up. Right harder than Mullahs and Silverbacks. Now watch a lunatic go ape. Drive you crazy like Ubers with no brakes. So you said I can't, you said I won't, but I did the impossible. For sure, what I made it look way too easy.
Head and the evil execution is facts. You plan my fall, but I stand so tall that I gotta sit down and crouch to shake hands with God. It's only virtually that you be sending me threats. Incapable pussies that couldn't turn a lesbian wet. Smash you like annex with fine off. Miles from my head came to break my spirit, but broke your hymen instead. Leave you cold in summers and what your soul to cover the bit of a joke broken from a broken slumber. Looking at a rogue and plundering ghosts that hovers while you be hiding like Potter Max and Snowden's fucker. On the day of Eid, it was constantly raining, maiming critiques. Was afraid to speak. I needed an outlet to vent. I had to target my rage. Gonna rap at a monstrous pace, and without belief, I start getting paid. Can't believe at first, I learned to pronounce every word. Then I put together nouns and the verbs, and I learned to speak my first sound in the dirt before the word search.
This was right. I close my eyes and give my thanks to God. Peace in my head, I'm singing this song and it goes like. That's right. Uh, uh, uh. Once again, go.
Event भरपूर मोठा आहे, एका दिवसात संपत नाही. आज होता पहिला दिवस आणि बरोबर दहा सव्वा दहाच्या दरम्यान इव्हेंट संपला होता. पण तिथं असणाऱ्या गाड्या इतक्या भयंकर होत्या का नाही की बोलूच नका. इतक्या टू व्हीलर आणि फोर व्हीलर पण तितक्याच, कारण भरपूर जण फोर व्हीलर पण घेऊन आलतीत, पण जास्त करून टू व्हीलर अक्षरशः कळायचं पण झालं आम्हाला वाटत. त्यात नाना राहिले पाठीमागं, त्यामुळे तर जास्तच वेळ गेला आम्हाला थांबायला लागलं वाटत. जवळपास अर्धा तास तरी आम्ही थांबलो असेल त्यांची वाट बघत. तर तो जमेला जास्त मोठा आहे, सांगत बसलो तर आणखी व्हिडिओ लांबल. जेवण खाणं उरकून आलो रूमवरती, डेटा कॉपिंगला लावलेला आहे. जवळपास एक वाजून सदतीस मिनटं झाली ती. एडिटिंग शक्यतो होईल तेवढं आता करीन, बाकीचं उद्या सकाळी करीन. तरी पण एक वाजेपर्यंत व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणारच, तुम्हाला बघायला मिळणारच एक वाजता. भरपूर असा आपला सेक्शन बघायचा राहिलेला आहे, टी व्ही एसचा सेक्शन बघायचा राहिलेला आहे, किंवा इंटरनल जी स्टोअर असते ती टेंटमधली ती बघायची राहिली ती. भरपूर असा इव्हेंट राहिलेला आहे, तो दुसऱ्या दिवसामध्ये संपवायचा. आम्हाला वाटलं एका दिवसात जास्त कवर होईल, पण तसं नाही. इव्हेंट खूप मोठा आहे. उद्याच्या व्हिडिओची वाट बघा, तो पण एक नंबर व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ इथे संपूया. तुम्हाला इव्हेंट कसा वाटला, पहिला दिवस कसा वाटला I B डब्ल्यूचा मला नक्की कळवा. आपण भेटू उद्याच्या दुसऱ्या दिवसामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.